कथा Jai Corona, लेखक अशोक मानकर, कारंजा लाड. ही कथा तुमच्यासाठी वाचत आहेत Prasad Phanase. ही स्टोरीटेलची 2020ची निर्मिती आहे. एकदाचा कोरोना गेला आणि बबन पटाईतने सगळीकडे धिंगाणा घालणाऱ्या कोरोनावर चिंतन मनन करण्यासाठी मेळाव्याचं आयोजन केलं आहे. काय असेल या मेळाव्याचं प्रयोजन? कोरोनाला सपशेल फेल करून धडधाकट बरं झालेल्यांच्या मागण्या तरी काय आहेत? विषय जरा हलक्यात घेत Jai Corona म्हणा आणि वाचा ही धमाल कथा. Jai Corona साहेब! पुढ्यात येऊन हात जोडत असं म्हणणाऱ्या बबन पटाईतकडे पाहून तहसीलदारांचा चेहरा आक्रसला. Jai Corona? त्यांनी उजव्या हाताचा पंजा नाचवत विचारलं, काय आहे हे? हे साहेब, ज्या लोकायले कोरोना होऊन गेला त्यानं दुसरं काय ना म्हणता आता Jai Corona म्हणण्याची मोहीम आम्ही हाती घेतलीये. मोहीम? तहसीलदारांची मुद्रा प्रश्नार्थक झाली. तुम्ही आणि तुम्हाला कोरोना? हो साहेब, मले कोरोना झाला होता. नाव काय तुमचं आणि कुठं असता? नाव सांगून बबन म्हणाला, मी घुंगशी मुंगशीले असतो, सरपंच आहोत आजचा. बरं मग? तर मले आपल्या तालुक्यातल्या कोरोना होऊन गेलेल्या लोकांच्या वतीनं एक निवेदन द्यायचं आहे. असं म्हणून बबननं खिशात हात घालून कागद बाहेर काढला आणि तहसीलदारांना सोपवला. तहसीलदारांनी निवेदन वाचलं. येत्या 25 तारखेला शहरातल्या घोडा मैदानात आम्ही तालुक्यातले सर्व कोरोनामुक्त लोक मेळावा घेऊ इच्छितो. मेळाव्याला येणारे लोक अगोदर झोटिंगबुवा चौकात जमतील. तिथून फेरी काढण्यात येईल. ही फेरी शहरातील प्रमुख मार्गांनी मैदानात पोचेल आणि मेळाव्यात प्रमुख वक्त्यांची भाषणे होतील. सलोखा आणि सामाजिक शांततेला बाधा निर्माण होईल असे कोणतेही कृत्य आम्ही करणार नाही. तरी कृपया या आयोजनास परवानगी द्यावी ही नम्र विनंती. मागणी वाचून तहसीलदार हसले. <laughs> काही मागणी करता का हो? हा हाशाचा विषय नाही साहेब. असं म्हणताना बबनचा चेहरा गंभीर झाला. ते म्हणतात ना, ज्याची जैते त्यालेच कैते. हा ते ठीक आहे, पण कोरोनाची फाईल आपण आता नष्ट केली आहे. तो गेलाय आता. गेला, पण इतिहास रचून गेला ना. मग त्या शिळ्या कढीला ऊत आणण्याचं कारण?
Sample complete. Ready to continue?